नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता गहू पिकामध्ये आलेलं आहे. आणि गहू पिकाला आपण तणनाशक फवारणी केल्या गेल्यानंतर त्याला पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. जेवढं बॅकग्राऊंडला दिसत आहे मित्रांनो, तेवढं आपलं गहू पीक आहे मित्रांनो. तर आपलं हे गहू पीक आहे, तर त्याला आपण नेहमी आपलं जे पाणी असेल किंवा खतं असेल किंवा फवारणी असेल ते आपण नेहमी त्याला देत असतो वेळेवर, कारण की वेळेवर देणे खूप गरजेचं असं असतो मित्रांनो. त्याला खत पाणी वेळेवर देण्याचं हे खूप महत्त्वाचं असतो, कारण की त्याला वेळेवर जे आपलं जे डोस दिलेलं असतं ते आपण डोस दिलं केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला गहू पिकाला कोणत्याही प्रकारचे पिकं असं पिकांना कोणत्याही खत असो किंवा पाणी असो हे याच्यापासून कमी पडलं नाही पाहिजे. म्हणून आपण आपल्या पिकांना वेळेवर पाणी आणि खत वेळेवर देत असतो. म्हणून आता दिवसा लाईट आहे मित्रांनो, तर आपण आता मोटर चालू केली आहे. तर मोटर चालू केल्यानंतर आपली पाणी भरायचं बाकी आहे, जेवढं भरायचं बाकी आहे तेवढं आपण भरणं करू. नंतर मग जे बाकी आहे असेल ते आपण उद्यापासून रात्री पाईप पाणी सुरू होणार आहे, तर रात्रीचं पण यावं लागणार मित्रांनो. पण दिवसा जेवढा हँडल होतो, जेवढं भरलं जाईल तेवढं आपण दिवसा भ भरून घेतो आणि जे राहिलेलं असतो ते आपण रात्री भरतो. कारण की लाईटीचा टायमिंग असं आहे की एक आठवड्याला तीन वेळेस दिवसा राहते, एक आठवड्याला चार वेळेस रात्री राहते आणि एका आठवड्याला चार वेळेस दिवसा राहते, एका आठवड्याला तीन वेळेस रात्री राहते. अशी लाईटीचं टायमिंग मित्रांनो. प्रत्येक आठवड्याला असं टाईमटेबलनुसार आपल्याला चालावं लागतं, कारण सरकारचं हे एक मोठा निर्णय दिला पाहिजे की शेतकऱ्याला दिवसा लाईट दिली पाहिजे, हीच अपेक्षा मित्रांनो आपली. बाकी काही नाही, आपलं सरकारकडे हीच अपेक्षा, दुसरं काही नाही मित्रांनो. आणि हमी भाव दिले पाहिजे आपल्या शेतमालाला, एवढी आपली अपेक्षा मित्रांनो. जय जवान जय किसान.